पुण्यातील वाघोलीत मद्यधुंद डंपर चालकाची नऊ जणांना धडक, तिघांचा मृत्यू, सहा जण जखमी. पुणे जिल्ह्यातील वाघोलीमधील केसनांद फाट्याजवळ मद्यधुंद डंपर ट्रक चालकाने फुटपाथवर झोपलेल्या नऊ जणांच्या अंगावर गाडी घातली आणि भीषण अपघात झालाय. या अपघातात तीन जणांना जीव गमवावा लागलेला असून एकूण सहा जण जखमी झाले आहेत. आणि पुण्यातील वाघोली परिसरात केसनांद फाट्याजवळ भरधाव वेगाने येणाऱ्या डंपर चालकाने फुटपाथवर झोपलेल्या नऊ जणांना धडक दिल्यानंतर तीन जण जागीच ठार झालेत, तर नऊ जण जखमी झाले आहेत. दारूच्या नशेत असणाऱ्या डंपर चालकानं हे कृत्य केल्याची प्राथमिक माहिती मिळालेली असून अपघातामुळे पुणे शहर हादरले. पुण्यातील ही घटना रविवारी रात्री बारा वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान घडली आहे. अपघातात जानकी दिनेश पवार वय वर्ष एकवीस, रेणिशा दिन विनोद पवार वय वर्ष अठरा, रोशन शशादू भोसले वय वर्ष नऊ, नगेश निवृत्ती पवार वय वर्ष सत्तावीस, दर्शन संजय वरै वैराळ वय वर्ष अठरा, अलिशा विनोद पवार वय वर्ष सत्तेचाळीस हे सहा जण गंभीर जखमी असून विशाल विनोद पवार वय वर्ष बावीस, वैभवी रितेश पवार एक आणि वैभव रितेश पवार दोन या तीन जणांचा मृत्यू झाला आहे. गेल्या चार वर्षांपासून आम्ही या ठिकाणी बिगारी काम करण्यासाठी येत असून इथेच आम्ही राहत होतो. रात्री एक वाजण्याच्या दरम्यान हा अपघात झालाय. आम्ही चाळीस जण हे कामानिमित्त पुण्यात आलो असल्याचं कामगारांना सांगितलेलं आहे. मृतांमध्ये दोन चिमुकल्यांचा समावेश आहे. खरं तर फुटपाथवर झोपलेल्या व्यक्ती इतरांसोबत कामाच्या शोधात अमरावतीहून पुण्यात आल्या होत्या. त्या मजुरी करून आपला उदरनिर्वाह करत असल्याचं बोललं जातंय. अपघातग्रस्त हे फुटपाथवर झोपलेले असताना डंपर चालकांचे डंपरवरील नियंत्रण सुटले आणि डंपर त्यांच्यावर आदळला. नऊ जखमींपैकी तिघांची प्रकृती गंभीर जखमी असून त्यांच्यावर ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इतर सहा जणांवर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. पोलीस घटनेचा तपास करत आहेत. नऊ जणांना चिरडणारा डंपर चालक गजानन तोटेला वैद्यकीय चाचणी करून पोलिसांनी अटक केली असून आरोपी विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रेजितवाड करत आहेत.
आणि अतिशय गंभीर असा अपघात झालेला आहे. एक डंपर चालक त्याचा डंपरमधील माल खाली करून तो परत येत असताना केसनंद फाट्यावरती त्याला गाडी कंट्रोल झाली नाही आणि मग रस्त्याच्या कडेला फुटपाथ आणि फुटपाथच्या पलीकडे काय ग्राउंडमध्ये झोपलेले लोक आहेत यांच्या अंगावरून गाडी गेली. याच्यामध्ये तीन लोक मयत झाले आणि सहा लोक जखमी आहेत. डंपर चालकाला पोलिसांनी तत्काळ ताब्यात घेतलं, त्याची मेडिकल केली आणि त्याला आता अटक सुद्धा केली. खरं तर खरंच गंभीर अपघात आहे आणि याच्यामध्ये पोलीस पोलिसांनी योग्य त्या कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे.
आणि तपास करतोय आम्ही.
सर, डंपर चालक दारूच्या नशेत होता अशी देखील माहिती समोर येते, काय आहे?
बरोबर आहे, प्रथमदर्शनी असं वाटतंय. याच्याबद्दलची आम्ही मेडिकल टेस्ट केलेली आहे, रिपोर्ट आल्यानंतर कन्फर्म कळवलं जाईल.
मयत कोण आहे, ते कुठून आले होते आणि फुटपाथवर का झोपले होते, म्हणजे काय झालं त्यांचं?
नाही, हे बाहेरून आले होते नांदगाव या ठिकाणावरून आणि मग ते जस्ट कालच आले होते आणि त्या दिवशी निवाऱ्यासाठी तिथे फुटपाथवर झोपले होते आणि ते सर्व कुटुंबीय होते आणि त्या दरम्यान हा रात्री साधारण एकच्या दरम्यान अपघात झाला.
सर, डंपर चालक कोण आहे किंवा डंपर मालक चालकाच्या ज्यांच्या मालकीचा हा डंपर आहे त्यांच्यावर काही कारवाई करणार आहोत का?
नाही, निश्चितच आता डंपर चालकाविरुद्ध तर गुन्हा दाखल केलेला आहे. हा ड्रायव्हर आहे, साधारण सव्वीस वर्षाचा इसम आहे आणि तो गेले अनेक दिवस डंपर चालवतोय. परंतु याच्यामध्ये आणखीन काही निग्लिजन्स आहे का जो असू शकतो, तर तसा असेल तर पोलीस निश्चित योग्य ती कारवाई करतील.
हां, बोला.
अकरा अकरा वाजता झोप अकरा वाजता झोपलो. तिथं तिथं दहा वाजता टँकर निघाला तिथून. इथून मग आम्ही अकरा वाजता गेलो तिथं, साडेदहा साडेदहाच्या अकराच्या दरम्यान गेलो तिथं. मग आम्हाला झोप येऊन गेली. झोप आल्याच्या नंतर अपगे बस तिथून ट्रक टाकून दिला. एक वाजता एक वाजता अपगे ट्रक टाकून दिला. मग जी मले मले चवीतून उठलो, मग झोपेतून उठलो, पोट्याले पकडायला गेलो, पोट्यानं जीव सोडून दिला. पोरीचं पोंडी पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या, मायला पोरा मायल मायाला पोरगा पुतण्या ते ते बी जाग्यावरच.
काय नाव होती त्यांची?
वैभव रितेश पवार, वैभव ऋतिका रितेश पवार, विशाल विनोद पवार, जानकी रितेश पवार, आलेशा विनोद पवार, रोशन शिशांद्र भोसले, आलेशा विनोद पवार, नगेश निर्वती पवार, एवढे कुटुंबात लोक.
Bureau report, S B N Marathi, Pune.